पुढची बातमी पाहूयात. परीक्षेला एक मिनिट उशीर झाल्यानं राडा झालेला आहे. परीक्षा केंद्रावरती विद्यार्थ्यांना घेण्यास मज्जाव करण्यात आला. सुरक्षा रक्षकांकडून विद्यार्थ्यांना धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली. विद्यार्थ्यांवरचा गुन्हा नोंदवण्याची सुद्धा धमकी आता यावेळी देण्यात आलेली आहे. मुंबई महानगरपालिका आरोग्य विभागाच्या परीक्षेदरम्यानची ही घटना आहे. पुण्यामधल्या हडपसर मध्ये परीक्षा केंद्रावरती हा सगळा प्रकार घडलेला आहे. यावेळी विद्यार्थी आणि तिथल्या प्रशासनामध्ये सुद्धा आता धक्काबुक्की झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण दृश्य पाहतोय, पुण्यामधल्या सुरक्षा रक्षकांकडून विद्यार्थ्यांना धक्काबुक्की करण्यात आली. मुंबई महानगरपालिका आरोग्य विभागाच्या परीक्षेदरम्यानची ही घटना आहे. परीक्षेला एक मिनिट उशीर झाल्यानं हा सगळा राडा झालेला आहे. परीक्षा केंद्राबाहेर विद्यार्थी आणि पोलिसांमध्ये आणि सुरक्षा रक्षकांमध्ये काहीशी धक्काबुक्की या ठिकाणी झाली. एक मिनिट केवळ फक्त उशीर झालेला होता परीक्षेसाठी आणि त्यावरून या विद्यार्थ्याला धक्काबुक्की जी आहे ती सुरक्षा रक्षकांनी केली. पुण्यातल्या हडपसर भागातल्या या एका परीक्षा केंद्रामधला हा प्रकार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत आहे. रोहन, नेमका हा सगळा प्रकार काय होता आणि आता सध्याची परिस्थिती काय?
सिद्धेश, खरं तर आज पुण्यातील हडपसर भागामध्ये एका केंद्रावरती जे आहे ते रामटेक परिसरामध्ये एन डिजिटल झोनची जी आहे ती परीक्षा होती. मुंबई महानगरपालिकेतील आरोग्य विभागाची जी आहे ती परीक्षा होती. साधारणतः 8:30 वाजण्याच्या सुमारास विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं, परंतु काही मिनिट जो आहे तो उशीर या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी या विद्यार्थ्यांना आतमध्ये घेतलं नाही. ते गेट जे आहे ते बंद करून टाकलेलं होतं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना धक्काबुक्की सुरक्षा रक्षकांनी केल्याचा आरोप केला जातोय. त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्याची धमकी जी आहे ती दिली जाते, अशा प्रकारची म्हणणं विद्यार्थ्यांकडून मांडलं जात आहे. वानवडी पोलीस स्टेशनमध्ये हे सगळे विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यात आलेलं होतं आणि तिथे पोलीस जे आहेत सगळ्यांची समजूत करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावरती जाऊ न दिल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ जो आहे.
खरंय, त्यामुळे आता नक्कीच आता या संदर्भामध्ये आता पोलीस काय पद्धतीची कारवाई करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद रोहन, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.